मित्रांनो नमस्कार. मराठवाड्यात शिंदेगटाला सर्वात मोठा झटका. एका पाठोपाठ तीन नेत्यांनी केलाय शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. तीन आमदारांचा होणारा दारुण पराभव. तीन मोठे नेते संभाजीनगरसह मराठवाड्यातून ठाकरेंच्या शिवसेनेत. जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मराठवाडा, वि- विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र या भागातून दररोजच्या दररोज प्रवेश होताना दिसत आहेत. यातच आज झालेला प्रवेश शिंदेगटाची झोप उडवणारा असणार आहे. यामध्ये संभाजीनगर या जिल्ह्यातून वैजापूर तालुका, त्यानंतर पैठण तालुका आणि संभाजीनगर या तीन भागातून सध्या शिवसेनेत मोठे प्रवेश झाले आहेत. वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर राजू डोंगरे यांच्यासह संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ व एशियन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सोयब हाशमी यांनी देखील मातोश्रीवरती शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केल्याने सध्या पूर्वाश्रमीची शिवसेना संभाजीनगरमध्ये तयार झाल्याचं चित्र आहे. शिवसैनिक आक्रमक कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख सध्या पूर्वी संभाजीनगरमध्ये होती. याचवेळी सुरेश दुबाळे, माजी सभापती व्ही आर थोटे, प्राध्यापक माजी उपाध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड, प्रवीण शिंदे आदी कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. तीन आमदारांच्या जागी तीन आमदार आल्याने ठाकरे गटात मोठा उत्साह सुरू झाला आहे. धन्यवाद.